Good morning guys, welcome to back my channel. तर आज आहे रविवार आणि आज मी चाललो आहे अनेका देवाला. तुम्हाला दिसेल एक लग्न आहे, ते लग्न अटेंड करून मी देवाला जाणार आहे. तर तुम्हाला बघायला मिळेल, तर व्हिडिओ पुढे पाहत राहा. तर आपण पहिला चहा करून पितो मी, आणि घरात कोणी नाहीत, आणि मग आवरताना मग जातो मी. म्हणजे मी आवरलो आहे, फक्त निघायचं राहिले. चहा घेतो आणि निघतो मी. तर आता चहा शिजायला ठेवला आहे, चहा घेतो आणि निघतो. तुम्हाला सरळ भेटतो आपल्या बाईकवर.
मी आलो आहे आता आपल्या बाईकवर आणि आपण चाललो एका लग्नाला. आमच्या पाहुण्यातल्या आमच्या पाहुण्यांच्यातलंच लग्न आहे, तर ते लग्न अटेंड करूया आणि मग एका देवाला जायचं आहे. तिथं मला तिथे गेल्यावर ते समजेल मी कोणत्या देवाला चाललो आहे. तर व्हिडिओ पाहत राहा, स्किप करू नका. आजचा दिवस खूप चांगला जाणार आहे आपला, कारण की आभाळ पण छान झालेला आहे आणि मी आता आज चांगला रेडी झालेला आहे. केस कटिंग केली, दाढी करून घेतली, आज एक नंबर दिसतोय आपण. साडेबाराच्या अक्षता होत्या, अक्षता टाकल्या आणि आता मी बाहेर पडलोय. आता आपण चाललोय देवदर्शनाला. तुम्हाला कळेल मी कुठे चाललोय. तर एन्जॉय करा हा रोड, हा निसर्ग, हे वातावरण. चला आपण पोचलो आता देवाजवळ. आपण आलोय कुठे माहीत आहे? आपण आलोय तवंदीवर. हे कर्नाटकात पडते निपाणीजवळ. तर तवंदी म्हणून आमच्या धर्माचा एक देव आहे. म्हणजे थोडंसं डोंगरी भागात आहे आणि इथलं वातावरण पण खूप छान आहे. हे बघितलं का पुढे सगळं दिसते वातावरण हिरवगार आणि एक नंबर मस्त वाटतं इकडं आल्यावर.
आज गर्दी आहे खूप, तर दर्शन बघूया किती भेटते काय भेटते. रविवार असल्यामुळे खूप लोक येतात इथे दर्शनासाठी. तर इथे तवंदीवर असं काही आहे दृश्य. इथे बाहेर प्रसादाची दुकाने आहेत आणि इकडून असं वाट आहे, इकडून इकडं असं आपलं मंदिर आहे आमच्या जैनांचं. आणि आतमध्ये खूप काही बघण्यासारखं आहे, पण इथे शूट करायचं आलं नाही त्यामुळे मी शूट केलेलं नाही. तर आता आपण भेटूया आपल्या बाईकवर. दोन लांडोरे आहेत, लांडोरी. या ठिकाणी लग्नाचा हॉल पण आहे. म्हणजे सगळे काही इथे सोय करून ठेवलेले आहे. म्हणजे असं नाही की इथे काहीच नाही, इथं लग्नाचा हॉलसुद्धा तयार आहे. आणि इकडे ना ह्या साईडला शाळा पण आहे. म्हणजे सगळी सोय केलेली आहे इथे, काही कमी ठेवलेलं नाही. भेंडीचं गेर टाका, गाडी बंधन गेर टाकायला लागले. सगळीकडे रस्ता चालू असल्यामुळे ना खूप ट्रॅफिक जाम होते इथे. आणि हे बघा, ह्या ठिकाणी उड्डाण पूल करत आहेत. पहिला असा रोड होता खालून हायवे, आता उड्डाण पूल करत आहेत इथे.
आणि पावसाळा चालू झाला आहे परत, पावसाला परत आणि सुरुवात झाल्या. जसं बाहेर पडले तसा पाऊस आहे कंटिन्यूस. मगाशी भिजलेलो मी, आता वाळलोय पूर्णपणे, म्हणजे इतका पाऊस होता.
आता जस्ट आलो घरी, खूप लांब होतं आणि प्रवास पण खूप झाला, त्यामुळे खूप कंटाळा आला आहे. तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. असंच एक नवीन व्हिडिओ घेऊन परत भेटू, तोपर्यंत बाय बाय.